जायचं जायचं.
हॅलो हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. रुपालीचा चाललाय मेकअप इथं,
मेकअप चाललाय, साडीच्या प्रमोशनचे व्हिडिओ करायचे.
साडीचा व्हिडिओ करायचा ना.
हम्म.
कुठून आली आपल्याला साडी?
मोरिया कलेक्शन कामोठे, सेक्टर सोळा.
कुठे? सोळा अठरा नाही ना, सेक्टर सोळा.
सेक्टर सोळा सोळा आहे.
आणि त्यांचं यूट्यूबवरती पण चॅनल आहे ना, इंस्टाग्रामवरती पण आहेत मोरिया कलेक्शन.
हो बघा छान साडी
आरती
आरती
काय आरती
काय हो आरतीचं काय
निरा काय
निघ
निघभवणे काय?
काहीतरीच आहे, पण मोरिया कलेक्शन आहे इंस्टाग्राम पेज.
ओके ओके,
छान आहे हो. एच डी पावडर गोरं गोरं दिसतंय
मस्त आहे की नाही? छान दिसायला लागली आता.
आहे का नाही?
हा
लगेच बघा ना, लुकच चेंज झालाय.
लगेच लुक चेंज.
हम्म म्हणजे काय मेकअपची आवश्यक
मग फक्त मी एवढंच करते तरी बायका काय म्हणतात, किती मेकअप करते ही, अलीकड लईच मेकअप करायला लागले. आणि मी फक्त यो ह्यो पावडर लावते.
नाही, छान आहे, छान वाटतं खरंच. कुणाला घ्यायचं असेल तर सांगा, भारी. इंस्टाग्रामवर ताईंनी काढलाय व्हिडिओ.
आणि खुशाल म्हणतात ही लय अलीकड मेकअप करते, फक्त ह्यो पावडर लावते आणि टिकलीन काजळ तेवढंच असतं. छान दिसते की नाही?
हम्म, चला
ह्या पे मे मला पण व्हिडिओ, मला पण अजून काढायचं आहे, करायचं आहे मेकअप.
मेकअप करायचा.
आवाज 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 आवाज. काय म्हणती, काय म्हणती का ही?
चल म्हणती चल.
कुठं जायचंय? रुपाली तयार झाली,
कशी दिसते
मस्त. आणि कलर पण दिसतोय बरं का छान साडीचा, एकदम भारी कलर दिसतोय.
हा ना? पदर मोठा आलाय, पण आता मला काढायचं परत पिन बिन.
कारण त्यात जॉईंट आहे ना साडीचं ते हे पण, त्याच्यामुळे तो मोठा आलाय पदर.
हम्म. आणि म्हटलं एवढी चांगली पिन केली ती परत वेळ निघून जाईल म्हणून म्हटलं राहू द्या.
हा मस्त.
चांगलं दिसतंय.
हिचं मगासपासून असंच चालू आहे, असंच.
असं चाललंय. थांब, चहा चपाती खायची ना?
चहा चपात खायची ना तुला?
बाजार आहे बाजार, मंगळवारचा बाजार आहे, आपल्याला बाजारात जायचंय. मग तुला काय घ्यायचंय बाजारातून? हा मग रडू नकोस, नाही तर बाजार नाही भरलेला असं.
बक्की चला आता आम्हाला थोडासा व्हिडिओ काढू देऊ का?
चलो.
हॅलो असा असतो. आणि मला म्हणतात किती ओव्हर करते बाई, काय करते मी ओव्हर आज?
हम्म. नाही नाही छान दिसतंय.
होय करते का मी ओव्हर?
नाही ते मी केलंय ना आज मेकअप, तर खरंच नुसती पावडरच लावली.
फक्त पावडर लावली, दुसरं काहीच नाही लावलं, आणि तरी पण छान लुक येतोय त्यांना,
हा चला. नाही छान आहे ते, मला पण ऑनलाईन मागवावं लागेल कारण खरंच भारी. बघा माझा पण चेहरा जरा वेगळा दिसतोय आज.
खरंच छान दिसतोय. चला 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 चला.
त्यात ते तुमचे डोळे घारे आहेत ना, म्हणून त्यांना वाटत असेल तसं, घारे डोळे.
आता काय. आणि ते दाताचं मला ते, ते दातावर तर बाई म्हणजे असं दात पाडून टाकीन का नाही ह्यांच्या रागाने कधी कधी.
नाही, अजिबात नका पाडू. चला कर चला.
चल चल चल. हे बघा, ही मला अशा कलरची साडी आलेली आहे. ही मला निळ्या कलरची आणि रुपालीची कॉफी कलरची साडी आहे आणि खूप छान आहे साडी पण. आणि त्याचे आता व्हिडिओ करायचे आहेत आम्हाला, त्यासाठी मेकअप केला आहे. आणि एक दोन देवीचे व्हिडिओ पण आहेत, तर त्यासाठी आवरायचे. तर किती वाजले माहिती आहे का आता? साडेतीन वाजले असतील आता. हे आवरण्यातच गेलं, अगोदरचे व्हिडिओ काढले. हां हां चला चला, राडा पडलेले घरात.
ताई कसं करायचं होतं याला पुढचे शूटिंग
काय एडिट करून आता हे कर.
ॲड स्लिप्स
नाही आता ह्याला डाउनलोड कर.
केलंय मी.
हां
ॲड स्लिप्स करायचे का? हां हां
हे घे. तर चला आता आम्ही करतोय व्हिडिओ. डोळ्यांमुळे जास्त मेकअप दिसतोय काही पण.
नाही, छान दिसतोय.
चला आता आम्ही व्हिडिओ करतो बरं का. लावा झूम झूमचा व्हिडिओ करायचा आम्हाला, तुम्हाला दाखवतो कसं करतोय ते.
तर खूप वेळ लागला आम्हाला तयारी करायला वगैरे. तर झाली आता तयारी वगैरे, पण आता आम्हाला करायचा आहे व्हिडिओ. तर आम्हाला बघितले तुम्ही साड्या कशा आलेल्या आहेत, खूप सुंदर साड्या आहेत ह्या. आणि दोन कलर आलेले आहेत, एक निळा आहे आणि कॉफी कलर, वाईन कलर आहे. आणि ह्याच्यामध्ये मोबाईलमध्ये हा वाईन कलर दिसतोय, पण कॉफी कलर आहे ह्याचा साडीचा. आणि खूप सुंदर आहे साड्या. आणि त्याचं जे सूत आहे, जे फॅब्रिक आहे, खूप छान आहे. आणि एकदम चापून चोपून बसतायत. आणि भारी मला ना ते नेसतानाच खूप छान वाटलं. तुम्हाला घ्यायचं असेल तर इंस्टाग्रामवरती पण आरती निघवे म्हणून नाव आहे. आणि मोरिया कलेक्शन त्याचं तुम्हाला माहितीच असेल, तर यूट्यूबला पण आहे आणि इकडं पण. तर मला ब्लाऊज शिवायची काही गरज नाही पडली, ब्लाऊज माझ्याकडं ऑलरेडी होता, त्याच्यामुळे तो मॅच होऊन गेला. आणि रुपालीच्याकडं पण होता ब्लाऊज ऑलरेडी, त्याच्यामुळे तिचा पण मॅच होऊन गे गेला. तर आता म्हटलं की व्हिडिओ काढावे. तर रुपाली आम्हाला ह्या दोन चार दिवसापूर्वीच आलेल्या, पण रुपाली गावी होती, त्याच्यामुळं मी वेट करत होते.
झालं का?
हम्म.
काय होत होतं म्हणजे?
चालेल.
आम्ही बघा कुठं ठेवतोय मोबाईल.
प्रांजू इथं ना ना बा.
झालं का?
हा चल.
रुपाली गेली आता हे करायला. छान दिसते की नाही साडी, मस्त अशी. पदर पण छान आहे बघा, पदर किती सुंदर आहे, कमळाच्या फुलांचा पदर आहे.
लागलं का? बस ना तिथं, बस ना. मीठ लावून देऊ चपातीला.
व्हिडिओ करायचा आहे आम्हाला, पण प्रिशाना खूप रडत होती. तिचं म्हणजे दोन तीन दिवसापासून तिला बरं पण नव्हतं आणि त्याच्यामुळे पण, आणि सर्दी वगैरे झाली होती त्यामुळे रडते. आणि आम्ही व्हिडिओ काढायला लागले की ती किरकिर करतच असते.
बसलोय. झाला का?
हा चला चला
चला. काय हे लावलंय का? परत परत करू हे.
हा.
तर साडीमध्ये लुक एवढं छान दिसत होतं, एवढं सुंदर दिसत होतं. तर आम्ही ना पाच सहा व्हिडिओ काढले. आणि आता समजा आम्ही एक ट्रेंडिंग सॉन्ग आहे इंस्टाग्रामवरती, तर त्याच्यावरती तो व्हिडिओ, तो रील्स एक करणार आहे. त्याच्यानंतर आम्ही पाच सहा व्हिडिओ पण काढले सोबत, कारण एकत्र आम्ही कधी साड्या वगैरे घालून येत नाही. ती ड्रेस घालून येत असते आणि मी साडी, आणि तिला म्हणजे खूप कंटाळा येतो मेकअप वगैरे करायचा. त्याच्यामुळं कधीतरी आम्ही हे आम्हाला भेटतं सा साडी वगैरे घालून, तर त्याच्यामुळे आम्ही छान मेकअप पण केला होता आणि त्याच्यामुळं छान असा व्हिडिओ पण केला. तर असा साधा सिंपल डान्स होता. अगोदर पण एक आम्ही असाच व्हिडिओ करून घेतला नॉर्मल कपड्यांवरती, नंतर मग छान असं साड्या घात घालून परत दुसरा व्हिडिओ आम्ही केला. तर आता आम्ही इथं चेक करत होतो की आलाय की नाही व्हिडिओ, का परत एकदा करायला लागतोय. पण अजून एकदा करावा लागला आम्हाला व्हिडिओ आणि त्याच्यानंतर मग तो व्हिडिओ झाला. तर आता व्हिडिओ करायचं म्हटल्यानंतर पूर्ण दिवसच्या दिवस जातो आणि त्यात मला उपवास पण होता आणि ते उपवास असल्यामुळे मी फक्त भगर खाल्ली होती थोडीशी, त्याच्यामुळे मला चक्कर आल्यासारखं होत होतं कधी कधी. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल काय कसा व्हिडिओ आला तो क आणि इन्स्ट यूट्यूबवर तुम्ही बघणारच किंवा इंस्टाग्रामवर पण तुम्ही बघणार की व्हिडिओ कसा आला. तर आता बघूया व्हिडिओ कसा येईल, देवीचे व्हिडिओ पण येतील लवकरच.
आला असेल आता फायनली.
तर रील्स पण आमचा झालेला आहे आणि सोबत आमचे व्हिडिओ पण करायचे आहे, थोडासा आराम करून करतो. तर साड्यांचे कलर कसे वाटले नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.